सुरुवातीचीच बातमी आहे राजधानी मुंबईतून. मुंबई महापालिकेवर शिवसेनेचा महापौर बसल्यानंतर आता शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मुंबईकरांचे आभार मानलेत. त्यानंतर उद्धव ठाकरे कुटुंबियांसह हुतात्मा चौकात दाखल झाले आणि त्यांनी हुतात्म्यांना अभिवादन केलं. मुंबई महापालिकेच्या महापौरपदी शिवसेनेचे विश्वनाथ महाडेकर आणि उपमहापौरपदी हेमांगी वरळीकर विराजमान झाल्या. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी महापालिकेत महाडेश्वरांचं पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केलं. शिवसेनेच्या विश्वनाथ महाडेश्वर यांना भाजपनं पाठिंबा दिला, त्यांना एकूण 171 मतं पडली. मात्र यावेळी भाजपला पाठिंबा देणाऱ्या मुमताज खान यांनी भाजपच्या बाजूने मतदान करायला नकार दिला, तर मनसेचे 7ही नगरसेवक सभागृहात अनुपस्थित राहिले. यावेळी काँग्रेसच्या विठ्ठल लोकरे यांना अवघी 31 मतं मिळाली. शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी यावेळी काय प्रतिक्रिया दिली आपण पाहूया.
ही शिवसेनेवरती सोपवली. खूप मोठं असं हे शिवधनुष्य आहे आणि मला नाही वाटत कोणत्याही एका पक्षावरती एखाद्या शहराच्या नागरिकांनी सातत्याने एवढा विश्वास दाखवला असेल. मुंबई आहे, ठाणे आहे, या नागरिकांनी शिवसेनेवरती जो विश्वास दाखवलेला आहे, शिवसेनेला जो आशीर्वाद दिलेला आहे, माझ्याकडे खरंच त्यांचं ऋण व्यक्त करायला शब्द नाही. नम्रपणाने मी एवढंच सांगेन की जी सेवा शिवसेना प्रमुखांचे शिवसैनिक अहोरात्र या शहरांची करत आहेत, अशीच सेवा आम्ही अविरतपणे कायम करत राहू. आपले आशीर्वाद हे फार मोलाचे आहेत. धन्यवाद द्यायला शब्द नाहीये.
भाजपने दोन्ही निवडणुकांमध्ये तुम्हाला मतदान केलेलं आहे, आपली काय प्रतिक्रिया यावर?
नाही, आनंद आहे. शेवटी जनतेचा रेटा हा फार महत्वाचा असतो आणि जनतेने, मी पुन्हा सांगतो, ठाण्यामध्ये तर एकाची सत्ता दिलेली आहे, मुंबईमध्ये सुद्धा काही जागा आम्हाला कमी पडल्या, त्याची भरपाई येत्या काही दिवसामध्ये मुंबईकर नागरिक केल्याशिवाय राहणार नाही. परंतु मी पुन्हा एकदा सांगेन की ज्याने ज्याने या विजयासाठी आम्हाला मदत केलेली आहे त्या सगळ्यांना, त्या सर्व ज्ञात आणि अज्ञात राजकीय शक्तींचे आणि राजकीय पक्षांचे मी आभार मानतो.
बीजेपी से किसी तरह की उम्मीद थी उद्धव जी?
आहे आता पहिलं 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 आता नाही नाही आता पहिल्यांदा आम्हाला मुंबई ठाण्याचा आनंद आम्ही जो काय अनुभवतोय तो अनुभवू द्या. कारण जसं आपण म्हणालात की लढाई अटीतटीची होती. त्या महापौर पदाची निवडणूक झाल्यानंतर मुंबईचे महापौर, उपमहापौर हुतात्मा चौकात येऊन एक आदरांजली किंबहुना एक जे बंधन असतं, ही मुंबई मराठी माणसाला, महाराष्ट्राला आंदण म्हणून मिळालेली नाही. ज्यांनी जर का त्यावेळेला रक्त सांडलं नसतं, बलिदान केलं नसतं, तर मुंबईला आपण पारखे झालो असतो. म्हणून त्यांनी सांडलेल्या रक्ताची जाण आम्हाला पूर्ण आहे. आम्ही ते विस्मरण होऊ देणार नाही आणि त्या रक्ताची शपथ घेऊन आम्ही मुंबईकरांची सेवा करायला शपथबद्ध झालेलो आहोत. या पुढे देखील भंपकपणाविरुद्धची आमची लढाई सुरू राहील.
उद्धवजी, तुम्ही ज्यावेळेला सभागृहात
सर, हिंदी में जानना चाहते हैं सर, mayor
नाही, अभी अभी अरे
गेला त्यावेळेला
सर, हिंदी में सर, एक स्टेटमेंट, एक
अभी नाही रे, प्लीज प्लीज.
मोदींच्या नावांच्या घोषणा दिल्या गेल्या, तुमच्या आनंदावर विघ्न तर नाही ना पडत?
स्टेटमेंट
शी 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 शी. आनंद हा आनंद असतो आणि मला आता त्याच्याबद्दल काही बोलायचं नाही. आनंद मी व्यक्त करतोय. मला त्याच्याबद्दल आणखी मी बोलायचं तर बोलेन, पण तूर्त मला असं वाटतं विजय हा महत्वाचा असतो. तो विजय मुंबईकरांनी शिवसेनेला मिळवून दिलेला आहे. कोण काय घोषणा द्याव्यात हा ज्याचा त्याचा प्रश्न असतो.
sir, sir,
आणि खरं म्हणजे मला त्यावेळेला शिवाजी महाराज की जय या गोष्टी अपेक्षित होत्या. ठीक आहे, प्रत्येकाची मनं या निमित्ताने उघड झाली.
sir, BMC में मुंबई
sir, महाराष्ट्राच्या उम्मीद थी कि वो बिना शर्त समर्थन दे दे बीजेपी से.
नहीं, मैंने मेरे जो हमें करना था वो हमने किया है और इसके आगे जो भी जिनको जो कुछ करना है वो करते रहेंगे.
सर, महाराष्ट्राच्या बाबतीत
sir, Shiv Sena
मी पुन्हा पुन्हा एकदा सांगतो की या विरुद्ध सुद्धा भंपकपणा विरुद्धची आमची लढाई सुरू राहील. जो काही एकूण भंपकपणा चालू आहे त्या भंपकपणा विरुद्धची लढाई आमची चालू राहील.
याच ठिकाणी पारदर्शकतेचे पालेकरी म्हणून सुद्धा सकाळी भाजपच्या नगरसेवकांनी शपथ घेतलेली आहे.
सर, अभी भी नोटिस पीरियड पे है क्या सर?
कोणी नाही, ठीक आहे ना, ठीक आहे ना.
भाजपच्या नगरसेवकांनी याच ठिकाणी पारदर्शकतेची शपथ घेतलेली आहे.
मला वाटतं सर्व आमदारांनी सुद्धा घ्यायला पाहिजे आणि कॅबिनेटमध्ये सुद्धा जी आमची मागणी आहे की राज्य मंत्रिमंडळाची बैठक ज्या वेळेला होते त्यावेळेला राज्यमंत्री सुद्धा पाहिजेत, पत्रकार पाहिजेत, लोकायुक्त पाहिजेत आणि विरोधी पक्षनेता तर पाहिजेच, कारण त्याला कॅबिनेटचा दर्जा असतो. तर ती पारदर्शकता आणि त्या पारदर्शकतेच्या शपथेला अर्थ आहे. नाहीतर मी पुन्हा एकदा सांगतो की या भंपकपणाविरुद्धची आमची लढाई सुरू राहील.
सर, हिंदी में जानना चाहते हैं, एक स्टेटमेंट दे दीजिए.
नहीं नहीं रे, अभी इतना सब हिंदी में नाही.
काल बाळासाहेब ठाकरे स्मारकासाठी
आता एक मिनिट, भंपकपणाला हिंदी शब्द काय आहे?
बंपकबाजी.
हा नाही, वो अभी
सर, बाळासाहेब ठाकरे स्मारकासाठी काल विधेयक मंजूर झालं. बाळासाहेब ठाकरे स्मारकासाठी विधेयक मंजूर झालं, ही केवढी मोठी गोष्ट आहे, कारण महापौर बंगल्याची जमीन आता हस्तांतरित झाली आहे.
हो,
खेद वाटला का की केवळ शिवसेनेचे मंजूर?
नाही, असं काही नाहीये. हे आधीच जे ठरलं होतं त्यानुसार ती कार्यवाही झालेली आहे आणि मला स्वतःला एक समाधान आहे. मी आधीच बोललो होतो की शिवसेना प्रमुखांच्या स्मारकासाठी मी कोणाही पुढे हात पसरणार नाही. त्याप्रमाणे या सरकारने असं आहे की जे चांगलं त्याला चांगलं म्हटलं पाहिजे, म्हणून सरकारला मी त्याबद्दल धन्यवाद देतोय, अभिनंदन करतो आणि लवकरात लवकर तिथे शिवसेना प्रमुखांचं एक अतिशय चांगलं उत्तम, म्हणजे शिवसेना प्रमुख काय होते, त्यांनी आपल्याला काय शिकवण दिलेली आहे, या सगळ्या त्यांचे संस्कार काय होते, या सगळ्याचं दर्शन घडवणारं स्मारक लवकरच तिकडे उभारलं जाईल.